नवनवीन घरगुती उपाय पाहण्यासाठी Marathi Solution चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वाजवायला विसरू नका. धन्यवाद.
वावडिंग याच वनस्पतीला इंग्रजीमध्ये इमडेलिया राईब्स या नावाने ओळखलं जातं. ही वनस्पती ayurveda मध्ये आपलं स्थान अत्यंत महत्त्वाचं टिकून ठेवून आहे, कारण ही वनस्पती उष्ण वर्गातील असून या वनस्पतीचा उपयोग तुमच्या पोटातील जी कृमी असते ती नाहीशी करण्यासाठी केली जाते. म्हणून वावडिंगाला कृमीनाशक असं देखील संबोधलं जातं. हे वावडिंग चवीने तिखट असतं, कडू असतं आणि ते उष्ण व दीपक आहे. याचा उपयोग आपल्या शरीरातील विविध प्रकारचे आजार दूर करण्यासाठी केला जातो, जसं मेद, ज्वर, मलस्तंभ, आव, हृदयरोग, अजीर्ण, दमा, खोकला, प्लीहा, उदर, शूल, कृमी, कफ, वायू इत्यादी प्रकारच्या अनन्यसाधारण जे आपले आजार आहेत त्या आजारांवर या वनस्पतीचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. खास करून या वनस्पतीचा उपयोग वात आणि कफ रोगावर कार्य करण्यासाठी होत असतो. त्याचबरोबर कृमी, शरीरातली पोटातली जीही कृमी असते त्या कृमीवर याचा उपयोग होत जातो. आता या वावडिंगाचा नेमका उपयोग विविध आजारांवर कसा केला जातो हे आपण बघूयात. खास करून कृमी, पोटातली जी कृमी असते ती जर दूर करायची असेल आपल्याला तर वावडिंग फार महत्त्वाचं असतं. याकरिता वावडिंगाचं चूर्ण घ्यायचं आणि ते मधासोबत एकत्र करून घ्यायचं. यामुळे पोटातील जीही कृमी असेल ती नाहीशी होते. तुमच्या तोंडाला चव नसेल, अरुची असेल किंवा ताप झाला असेल तर यावर वावडिंग अतिशय उत्तम आहे. वावडिंग व मध यांची एक गोळी तयार करायची आणि ती गोळी तोंडामध्ये धरायची. यामुळे तुमची अरुची नाहीशी होते आणि तापही हळूहळू कमी होतो. आणि खास करून मलशुद्धी होत नसेल, पोट साफ होत नसेल तर यावर वावडिंग अतिशय उत्तम आहे. वावडिंग व ओवा यांचं चूर्ण एकत्र करून कोमट पाण्यासोबत घ्यावं. यामुळे तुमची मळशुद्धी होते आणि पोट नियमित साफ होते. तर मित्रांनो, हे होतं वावडिंग. अतिशय गुणकारी अशी वनस्पती आहे. नक्कीच या वनस्पतीचा शोध घ्या आणि या वनस्पतीचा उपयोग करा. ही वनस्पती तुम्हाला कुठल्याही आयुर्वेदिक मेडिकलमध्ये किंवा आयुर्वेदिक दुकानांमध्ये सहज उपलब्ध होऊन जाते.